नमस्कार मंडळी, कसे आहात? सर्वात पहिले माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि मी आज रात्रीच्या जेवणात बनवणार आहे छोले. तर मी आता हे छोले कुकरला लावून घेणार आहे. मी ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहे आणि त्याच्याबरोबर मी इथे बासमती तांदूळ पण लावणार आहे, कारण छोल्याबरोबर एकदम छान लागतो हा भात. हा भात मी कुकरला छोले लावून घेतलेले आहेत. तुम्हाला वाटत असेल का छोले पिवळे कसं काय दिसत आहेत, कारण मी त्याच्यामध्ये ना हळद घालून घेतली, ते असे सफेद सफेद दिसतात भाजीमध्ये म्हणून. आणि हे बघा, आता मी हा तांदूळ पण त्याच्यामध्ये ठेवणार आहे. आणि ना मी ह्याचा थोडासा जिरा राईस बनवणार आहे. छोल्याच्या भाजीबरोबर जिरा राईस एक नंबर लागतो. आता मी हे कुकर लावून घेते. छोल्याच्या भाजीला लागणारं साहित्य, तीन मिडियम टमॅटो घेतलेले आहे मिडियम आकाराचे, आणि तीन कांदे घेतलेले आहेत, आलं लसूण आणि कोथिंबीर. हे मी आता सगळं एकत्र पेस्ट बनवून घेणार आहे ह्याची. त्याच्यानंतर मी कांदा कांदा पण मिक्सरलाच लावून घेणार आहे, म्हणजे कांद्याची पण पेस्ट बनवून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर शेवटी मी टमॅटोची प्युरी बनवणार आहे. आणि छोल्याची भाजी कशी बनवतात ते मी तुम्हाला दाखवते. आता आपण हे मिक्सरमध्ये आलं आणि लसूण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि ह्याची पेस्ट बनवून घ्यायची. ह्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर पण घालेल. आता मी कांद्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि इथे आलं लसूणची पण पेस्ट बनवून घेतलेली आहे. इथे टमॅटो प्युरी बनवलेली आहे आणि इकडे माझ्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत. आता कुकर झालं आणि मग मी छोले काढले ना, त्याच्यानंतर मग मी तुम्हाला छोल्याची भाजी मी माझ्या पद्धतीने कशी बनवते मी ते तुमच्याशी शेअर करेल. मी आता गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तेल पण घालून घेतलंय. आता आपण छोल्याच्या भाजीला फोडणी करून घेतोय. तर मी इथे सर्वात प्रथम टाकणार आहे आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट. बघा, असं छान असं मिक्स करून घ्यायचं. आता मी ह्याच्यामध्ये घालणार आहे कांद्याची पेस्ट. कांद्याची पेस्ट केल्यावर त्याला थोडंसं पाणी सुटतं ना. आता आपल्याला हे पण छान मिक्स करून घ्यायचं आहे.
दोन तीन मिनिटं असंच मिक्स करून घ्यायचंय. आणि मग आपण जी टमॅटोची प्युरी बनवलेली आहे ना ती पण टाकून घ्यायची याच्यामध्ये. आता कोणत्या ताईंना ऑफिसला वगैरे जायचं असेल, त्यांच्याकडे टाइम नसेल तर मग त्यांनी हे तिन्ही पण एकत्र करून वाटलं तरीही चालतं, असा काही प्रॉब्लेम नाहीये. बघू शकता तुम्ही असं थोडंसं असं साईड साईडनी तेल सुटलं ना, हे बघा. आता आपल्या ह्याच्यामध्ये घालून घ्यायचंय टमॅटोची प्युरी. ह्याला पण मस्त दोन मिनिटं छान याच्यामध्ये परतून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत छान शिजून घ्यायचं. बघू शकता तुम्ही टमॅटोला पण छान असं तेल सुट सुटतंय. तर आपण आता ह्याच्यामध्ये परत एकदा त्याला पाच मिनिटं दोन मिनिटं मी फिरून घेते आणि मग मसाले ॲड करते. इकडं आपलं कुकर थंड झालेलं आहे. आता मी मगाशी बासमती तांदूळ लावलेला होता, तो बघू शकता किती भारी शिजलाय तो कुकरमध्ये. बघा तुम्ही किती छान शिजलेला आहे आणि असं लांब लांब वगैरे झालेला आहे भात. हे बघा, आता मी ह्याचा जिरा राईस बनवणार आहे. बघू शकता तुम्ही छोले छान शिजून घेतले मी आणि छान शिजले गेलेले आहेत छोले. हे बघा दाखवते तुम्हाला, हे बघा असं छान शिजलंय. आता मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे हळद, त्याच्यानंतर लाल तिखट आणि आमचा घरचा मसाला. तुम्ही तो बाहेर रेडीमेड मिळतो तो पण घालू शकता. हे बघा मी हे तिन्ही पण आता मिश्रण एकत्र करून घेणार आहे आणि ह्याला पण छान असं दोन ते तीन मिनिटं शिजून घ्यायचंय. आणि त्याच्यानंतर आपले उकडलेले आपण याच्यामध्ये छोले घालून घेऊ. आता ह्या मिश्रणाला तेल सुटलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये उकडलेले आपले छोले घालून घेणार आहे. आणि ना मी थोडेसे छोले असे थोडे स्मॅश करून घेते, त्याच्याने थोडंसं बा असं बारीक बन करून घेते, म्हणजे ना भाजीला असं थिकनेस येतो आणि ग्रेव्ही पण अशी घट्ट येत होते छान. हे असं तुम्ही मिक्सरला पण लावू शकता.
मी एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या म्हणजे तुमच्या अंदाजावर आणि तुम्ही किती लोक आहेत त्याच्याप्रमाणे तुम्ही पाणी घालून घेऊ शकता. आणि मी ह्याच्यामध्ये ना छोल्यामध्ये उकडताना मीठ आणि हळद टाकलेली होती, ते तुम्हाला दाखवलं. आता आता मी थोडंसं पाणी ॲड केलं ना, त्याच्यामुळे मी थोडंसं मीठ ॲड करते ह्याच्यामध्ये, अगदी चवीप्रमाणे. आणि ह्याला आता सात ते आठ मिनटं मस्त उकळून घ्यायचं आहे. आणि मग कलर आणि स्ट्रक्चर कसं आलं ते मी तुम्हाला दाखवते.
बघू शकता तुम्ही भाजीला किती छान कलर आलेला आहे आणि इथे माझा जिरा राईस पण झालेला आहे. तर आम्ही आता जेवायला बसतोय, तुम्ही पण या जेवायला. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.